नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. झाड उडून गेले. वहीतून चित्र झाडाचे दूर दूर उडून गेले. रस्त्याच्या बाजूला जाऊन सावली देऊ लागले. येता जाता गुरे माणसे सावलीत थांबू लागली. सुखाच्या नि दुःखाच्या गोष्टी बोलू लागली. बसायला नि खायला जागा त्यांना मिळाली. उन्हाची लाही लाही दूरवर पळून गेली. हिरवेगार झाड पाहून पक्ष्यांनी घरटी बांधली. किलबिल त्यांची ऐकून पाने गाऊ लागली. झाडावरची हिरवी फळे ऊन खाऊन पिकली. पक्ष्यांची अन्न माणसांनी आपली भूक भागवली. फळे आणि सावली घेऊन माणूस घेता झाला. पाणी घालून झाडाला माणूस देता झाला. झाडाची चित्रे आता वहीत नको म्हणतात. बागेत, रस्त्यात, गावात नेऊन लावा सांगतात. बागेत, रस्त्यात, गावात नेऊन लावा सांगतात.